कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
मी प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर हरिष खेडकर. सध्या संगमनेर विभागाचा चार्ज माझ्याकडे आहे तात्पुरत्या स्वरूपात. सध्या 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सव सर्वत्र सुरू झालेला आहे. तर गणेशोत्सवाच्या निमित्तानं संगमनेर उपविभागामध्ये म्हणजे संगमनेर शहर, तालुका अकोला आणि राजूर या ठिकाणच्या सर्व गणपती मंडळांना सर्वप्रथम गणेश उत्सव साजरा करणाऱ्यांना माझ्या शुभेच्छा. आम्ही गणेश उत्सवाच्यासाठी जी काही पूर्वतयारी केलेली आहे ती आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण झालेली आहे. ज्या काही प्रतिबंधक कारवाई करणं अपेक्षित आहे त्या सर्व पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत. तरीही अजून काही बाकी असतील किंवा काही प्रलंबित असतील तर त्या पूर्ण करण्याचे आमचे प्राधान्य राहील. आणि गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या पूर्वी जास्तीत जास्त अवैध दारू विक्रीच्या केसेस, त्यानंतर गुटखा किंवा इतर अवैध शस्त्रे याबाबतच्या काही माहिती काढून गोपनीयरित्या असे काही मिळाले तर त्यांच्यावरती कारवाई करणे आणि सर्व गणेश मंडळांना त्यांचा गणेशोत्सव शांततेत कुठले गालबोट न लागता साजरा व्हावा यासाठी आमच्या पोलीस स्टेशन स्तरावरून ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनांचं त्यांनी सर्व पालन करावं असं मी त्यांना आवाहन करतो. आपल्या गणेश मंडळाच्या पेंडॉलमध्ये आपले जे स्वयंसेवक आहेत ते सतत कमीत कमी 2 स्वयंसेवक गणेश मंडळाच्या पेंडॉलमध्ये त्यांनी उपस्थित ठेवावेत, जेणेकरून गणेश उत्सवाच्या दरम्यान मूर्तीची कुठल्याही प्रकारे काही विटंबना किंवा काही एखाद्या वेळेस तेलाच्या वाती वगैरे कुठे उंदीर वगैरे घेऊन जाऊन कुठे काही दुर्घटना होऊ नये अशासाठी आपले जर तिथं स्वयंसेवक हजर असतील तर अशा काही कुठले अप्रिय घटना घडणार नाहीत, म्हणून त्यांनी कंपल्सरी 2 स्वयंसेवक रात्री दिवसा तिथे हजर ठेवावेत. जे आपण देखावे करता ते देखावे समाज प्रबोधनात्मक, जे काही सध्याचे साथीचे रोग वगैरे असतात त्याच्यापासून कसे आपल्याला म्हणजे आपण काळजी घ्यावी अशा काही म्हणजे प्रबोधनपर देखावे घ्यावेत किंवा काही शैक्षणिक, पौराणिक असे देखावे असावेत, जेणेकरून कुठल्याही देखाव्यामधून कोणत्याही धर्माच्या धार्मिक भावना दुखावणार नाही त्याची त्यांनी दक्षता घ्यावी. ज्या मोठ्या गणेश विसर्जन गणेश मंडपाच्या समोर खूप देखावे पाहण्यासाठी गर्दी होत असेल तर त्यांनी महिला आणि पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र वेगवेगळ्या लाईन्स ठेवाव्यात आणि त्या ठिकाणी आपले स्वयंसेवक तिथे हजर ठेवावेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारे महिलांची छेडछाडी किंवा काही एखादी अशी कुठली घटना घडणार नाही. आमचे सुद्धा ज्या ज्या ठिकाणी मोठी गर्दी होईल अशा ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन, पोलीस बंदोबस्त ठेवला जाईलच. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे विसर्जनचा दिवस आहे त्या दिवशी जे काही आपले ठरलेले मानाचे गणपती सर्व वेळेत त्या त्या ठिकाणी पोच करावेत आणि मिरवणूक शेवटपर्यंत सर्वांनी शांततेत विसर्जन होईपर्यंत पार पाडावी अशी मी सर्वांना आवाहन करतो. आणि त्याच दरम्यान आपल्या सर्व मुस्लिम बांधवांचा ईद उल नबी हा पण सण येत आहे. सर्व मुस्लिम बांधवांनी पोलीस विभागाच्या आव्हानाला किंवा विनंतीला प्रतिसाद देऊन, मान देऊन त्यांनी जी 16 तारखेची मिरवणूक होती ती 18 तारखेला नियोजित केलेली आहे. तर त्यांचेही आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि ती मिरवणूकसुद्धा सकाळी दुपारी 2 वाजता सुरू होऊन साधारणतः 5-6 पर्यंत चालणार आहे. तर ही मिरवणूकसुद्धा सर्व शांततेत पार पाडावी अशी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि सर्वांना गणेश उत्सव आणि ईद उल नबीच्या शुभेच्छा देतो.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.